ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बोरगावजवळ दुचाकी कारचा भीषण अपघात. अपघातात दुचाकीवरील दोघे युवक गंभीर. बोरगाव पाच मैल रस्त्यावर वाल्मिकीनगरजवळ दुचाकी व चारचाकी यांच्यात झालेल्या अपघातात बोरगावचे दोघे युवक गंभीर झाल्याची घटना मंगळवारी दुपारी दीडच्या सुमारास घडली. मनोज कुमार करोले वय चौतीस व वृषभ करोले वय बत्तीस असं अपघातात गंभीर झालेल्या युवकांचं नाव आहे.
घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की अपघातात गंभीर दुचाकीस्वार मनोज कुमार व वृषभ हे दोघेही आपली दुचाकी क्रमांक के ए तेवीस ई आर तेहतीस चौऱ्याहत्तर वरून पाचवा मैलहून बोरगावकडे येत होते. याच दरम्यान पाचगावहून बोरगाव मार्गे मिरजेकडे जाणारी चारचाकी गाडी क्रमांक एम एच शून्य नऊ ई के शून्य दोन बारा चालक प्रेम पाटील हे आपल्या कुटुंबियांसह मिरजेकडे जात होते. वाल्मिक नगरजवळ आले असता समोरून येणाऱ्या चारचाकी व दुचाकीची समोरासमोर जोरदार धडक झाल्याने वृषभ व मनोज करोले हे रस्त्यावर आपटले गेले. यात दोघेही गंभीर जखमी झाले आहेत. धडक इतकी मोठी होती की चारचाकी व दुचाकी या दोन्ही गाड्यांचे मोठे नुकसान झालेले आहे. घटनेची माहिती मिळताच करोले कुटुंबियांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमी दोघा युवकांना जवळच्या इचलकरंजी येथील निरामय या खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. घटनेचे गांभीर्य ओळखून चारचाकी चालक प्रेम पाटील राहणार पाचगाव हा स्वतःहून सदलगा पोलीस ठाण्यात हजर झाला आहे. घटनेची नोंद इचलकरंजी येथील शिवाजीनगर पोलीस स्टेशन येथे झाली आहे. अपघाताचे नेमके कारण अद्याप समजू शकलं नाही. या घटनेचा अधिक तपास सदलगा पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक शिवकुमार बिरादार व सहकारी करत आहेत. बोरगाव पाचवा मैल रस्त्यावर नेहमी वाहनांची वर्दळ असते. अशातच चारचाकी गाडीधारक नेहमीच भरधाव वेगाने जात असतात. सध्या ऊस गळीत हंगाम जोरात सुरू आहे, त्यामुळे चारचाकी वाहनधारक वेगावर नियंत्रण आणणे गरजेचे आहे. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.